औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात. सरकार तर म्हटलं होतं की यांना कोर्टात, यांना जेलमध्ये टाकू. कालच मला आश्वासन दिलं मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात, सदस्यत्व रद्द केलं, ओके. परंतु जर औरंगजेबाचं असं उदात्तीकरण करण्याची हिंमत या राज्यात कोणाची झाली नाही पाहिजे. एक कोरटकर नावाची व्यक्ती, सोलापूरकर नावाचा अभिनेता ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांचा अवमान करतो, पराक्रमाच्या विषयी वेगळ्या पद्धतीनं वक्तव्य करतो, मात्र यांना अजूनही कोणत्याही प्रकारची कारवाई सरकार सभापती महोदय अजूनही करत नाही. Maharashtra कर्नाटकाचा उल्लेख प्रवीण भाऊनी केला. मागच्या 8-10 दिवसापूर्वी ज्या घटना झाल्या Maharashtra कर्नाटक बेळगावमध्ये सभापती महोदय, वर्तमानपत्रात वेगळ्या घटना आल्या, वेगळे वेगळे प्रकार वर्तमानपत्रात आले, परंतु प्रत्यक्षात तिथले लोक बेळगावचे येऊन भेटले. एका मराठी मुलीला एका कंडक्टरनी, कानडी कंडक्टरनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, नव्हे त्रास दिला, आणि मग मराठी लोकांनी, मग मराठी माणूस तो, त्यांनी त्या कंडक्टरला चांगला चोप दिला. यांनी हा विषय Maharashtra आणि कर्नाटक केला. या कंडक्टरच्या मागे अख्खं कर्नाटक राज्य उभं राहिलं. त्यांनी अन्याय करूनही एका छोट्याशा मुलीवर त्यांनी असा प्रसंग करूनही त्याच्या मागे अख्खं कर्नाटकाचं राज्य उभं राहिलं. परंतु Maharashtra च्या वतीनं याविषयी कोणती भूमिका मराठी माणसाला पाठिंबा देण्याची सभापती महोदय झालेली नाही. मग आपण हा Maharashtra, हा संयुक्त Maharashtra चा लढा आपण लढला. आज बेळगाव असेल, कारवार असेल, निपाणी असेल, हे सगळे गाव आपले आपण म्हणतो. मग त्या गावातल्या, त्या भागातल्या लोकांना आपल्याविषयी ममत्व असलं पाहिजे, आपल्या सरकारला त्यांच्याविषयी ममत्व असलं पाहिजे. परंतु सभापती महोदय या ठिकाणी असं कुठेही झालेलं दिसत नाही. सभापती महोदय, सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा, माझं सरकार हे करणार, माझं सरकार हे करणार असं म्हटलेलं आहे. परकीय गुंतवणुकीविषयी सुद्धा सरकारने मोठ्या भूमिका व्यक्त केलेल्या आहे. सभापती महोदय, माझ्याकडे डिटेल्स आहे या सगळ्या विषयातले. परकीय गुंतवणूक दावोसला आपलं सरकार जातं, दरवर्षी जातं, मोठी गुंतवणूक झाल्याची घोषणा करतं. यावर्षी 61 सामाजिक करार आणि धोरणात्मक सहकार्याचे करार 7, गुंतवणुकीचे 54 आणि विदेशी कंपन्यांबरोबर 11 आणि भारतीय कंपन्यांबरोबर 43 असे एकूण 54 करार झाले सभापती महोदय दावोसमध्ये. यातल्या Maharashtra तल्या कंपन्या 31 आहेत, त्याच्यातल्या 15-20 तर आपल्या या मंत्रालयाच्या बाहेर आवाज दिला तरी जवळ त्यांचे ऑफिस असे ऑफिसेस आहे. आणि आपण करार कुठे जाऊन केला सभापती महोदय? दावोसमध्ये. या कोणत्या कोणत्या कंपन्याशी करार केला हे पण माझ्याकडे आहे सभापती महोदय. एक याच्यातला दोन कंपन्या आहेत सभापती महोदय, ज्यांनी मागच्या वर्षी सुद्धा सरकारबरोबर असा करार केला होता आणि या वर्षी सुद्धा करार केलेला आहे. एक वॉरी एनर्जीज नावाची कंपनी आहे जिने 30,000 कोटी रुपये सोलार उपकरणे आणि हरित ऊर्जेमध्ये गुंतवलेले आहे. ब्लॅकस्टोन नावाची कंपनी आहे जी ITची पायाभूत सुविधा देते.
Zee 24 Taas.